अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, 24 तारखेला आहे होळी पौर्णिमा. या होळी पौर्णिमेच्या दिवशी, या शुभ दिवशी आपल्याला होळी येण्याच्या आधी आपल्याला या काही शुभ वस्तू घरी आणायच्या आहे. हे बघा, होळीच्या पूर्वी या शुभ वस्तू आपल्याला घरी आणायच्या आहे आणि तिजोरी ठेवायची आहे. मित्रांनो, हे बघा, आपली तिजोरी पैशाने भरेल. या शुभ वस्तू शुभ सणाच्या वेळी आपल्याला हा सण आहे रंगांचा. होळी ही हिंदू धर्मामध्ये महत्त्वाचा सण आहे मित्रांनो. ह्या फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा रंग उत्सव साजरा केला जातो मित्रांनो. ह्या रंगबेरंगी होळीच्या दिवशी, होळी येण्याच्या आधी आपल्याला काही शुभ वस्तू घरी आणायच्या आहे. हे बघा मित्रांनो, ह्या कोणकोणत्या गोष्टी आहेत मित्रांनो, ते आपण आज बघणार आहोत. हे बघा, ह्या चांगल्या गोष्टी वस्तुशास्त्राने सांगितल्या आहेत मित्रांनो. ह्या आपल्याला ह्या वस्तू घरी आणायच्या आहे. बघा, कोणत्या आहेत ह्या गोष्टी आपण बघूया. हे बघा मित्रांनो, पहिली जी गोष्ट आहे, पहिली जी वस्तू आहे मित्रांनो, तोरण. तोरण घरातील आपण दरवाजा मेन गेटवरती किंवा मध्ये दरवाजा असेल तिथेही आपण ते तोरण लावतो मित्रांनो. हे बघा, ते तोरण आपल्याला घरी आणायचे आहे. तोरण तोरण किंवा आपण काय म्हणत असतो, हे बघा, पडदासुद्धा कोणी कोणी दरवाजाला पडदासुद्धा म्हणतात बघा मित्रांनो. ते हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ आहे मित्रांनो. आपल्या हिंदू धर्मामध्ये त्याला अतिशय शुभ आहे मित्रांनो. हे बघा, हे शुभ सण जे आहे होळी पौर्णिमेच्या येण्याच्या आधी आपल्याला शुभ कार्य मेन गेटवर आपल्याला तोरण बसवायचे आहे मित्रांनो. हे तोरण जे आहे मित्रांनो, असे म्हणले जाते की यावेळी नकारात्मकता येणे. हे तोरण जे आहे मित्रांनो, आपल्याला कवड्यांचे तोरण किंवा गणपतींचे तोरण, गणपती बाप्पाचे चित्र काढलेले असतात बघा, हे तोरण आपल्याला मेन गेटवरती लावायचे आहे. बघा मित्रांनो, हे मेन गेटवरती जर आपण लावले मित्रांनो, हे बघा, तर आपल्यावरती घरामध्ये जी नकारात्मकता ऊर्जा आहे मित्रांनो, ती घरामध्ये येणार नाही, त्यांचा प्रवाह घरामध्ये होणार नाही मित्रांनो. नकारात्मकता ऊर्जा दूर होईल मित्रांनो. असे जर आपण केले ह्यावेळी तर नकारात्मकता ऊर्जा दूर होईल आणि घरात सकारात्मकता ऊर्जा येईल मित्रांनो. या शुभ दिवशी, या शुभ सणावरती आपल्याला हे वस्तू घरी आणायची आहे. हे बघा, दुसरी वस्तू जी आहे मित्रांनो, हे बघा, बांबूचे वनस्पती आपल्याला एखादी आपण समजा अशा घरासमोर आपल्याला हे बांबूचं झाड जे आहे मित्रांनो, ते लावायचे आहे मित्रांनो. वस्तुशास्त्रामध्ये बांबूचे झाड किंवा बांबूचे रोप सकारात्मकता ऊर्जा सर्वत्र प्रदान करत असतात. बघा मित्रांनो, होळी येण्याच्या पूर्वी आपल्याला हे बांबू जे वनस्पती जे आहे मित्रांनो, रोप असो किंवा झाड असो, हे आपल्याला घरी आणायचे आहे, म्हणजे घराच्या आजूबाजूला हे झाड लावायचे आहे बघा मित्रांनो. आणि ही खूप सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते मित्रांनो. हे बघा, घरामध्ये जितकी सकारात्मकता ऊर्जा असते हे बघा मित्रांनो, तितके आपल्याला मन आपले प्रसन्न होतात. निगेटिव्ह विचार आपल्या मनातून, आपल्या डोक्यातून पूर्ण बाहेर जातात मित्रांनो. त्यामुळे आपल्याला या सकारात्मकता ऊर्जा जी आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला ह्या वस्तू घरी आणायच्या आहे. बघा मित्रांनो, सकारात्मकता ऊर्जा असते म्हणजे घरामध्ये असा कंटाळा, आळस, निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ती सगळी बाहेर निघून जाते. आपल्या डोक्यामध्ये सगळं चांगले प्रभावी विचार येतात, आपल्या डोक्यातले चांगले विचार येतात मित्रांनो. त्यामुळे आपल्याला हे वनस्पती आपल्याला घरी आणायचे आहे मित्रांनो होळी येण्याच्या आधी. आणि होळीच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, चांदीचे नाणे. होळीच्या आधी चांदीचे नाणे ही आपल्याला खरेदी करून आणायचे आहे यांच्या आणि याची पूजा करायची आहे. आणि लाल कपड्यामध्ये किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून आपल्याला तिजोरी ठेवायची आहे मित्रांनो. हे खूप शुभ शुभ काम आहे मित्रांनो. होळीच्या आधी आपण आपल्याला आणायचे आहे लाल कपड्यामध्ये किंवा पिवळ्या कपड्यामध्ये याची पूजा करायची आहे मित्रांनो. बघा, संकल्पयुक्त पूजा करायची आहे. आणि आपल्याला हे नाणे जे आहे मित्रांनो, हे आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचे आहे मित्रांनो. हे बघा, ही होळी पौर्णिमा जी आहे आपल्या घरामध्ये येईल, त्याच्या आधी आपल्याला हे नाणे घरी आणायचे आहे. आपल्याला सकारात्मकता विचार येईल मित्रांनो. हे बघा, याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा येईल आणि सकारात्मकता ऊर्जा प्रदान करेल मित्रांनो. यामुळे आपल्याला आणि हे पैसे आपल्याला तिजोरीत ठेवायचे आहे चांदीचे नाणे. कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. वर्षभर पैसा घरामध्ये येईल, वर्षभर घरामध्ये चिडचिड होणार नाही, वर्षभर घरामध्ये सकारात्मकता विचार येईल, सकारात्मकता ऊर्जा घरामध्ये प्रदान होईल मित्रांनो. त्यासाठी आपल्याला होळी पौर्णिमेच्या आधी ह्या तीन वस्तू आवश्यक आवश्यक घरी आणायच्या आहे मित्रांनो. हे बघा, आपले नशीब बदलून जाईल, आपले आयुष्य बदलेल मित्रांनो. यामुळे ह्या वस्तू आपल्याला घरी आणायच्या आहे. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.